महाविकास आघाडीचे पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार राजू शिंदे यांनी दुपारी 1 वाजेच्या सुमारास जिल्हा आणि सत्र न्यायालय येथील जिल्हा वकील संघाची भेट घेऊन मशाल या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी वकील संघाने राजू शिंदे यांना जाहीर पाठिंबा दर्शविला. यावेळी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पाटील आणि सचिव ॲडव्होकेट तीर्थराज चावरे यांच्या वतीने राजू शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पाटील यांनी जिल्हा वकील संघ आपल्या पाठीशी उभा राहील अशी ग्वाही दिली. जिल्हा वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट चावरे यांनी जिल्हा वकील संघाचे सुमारे 7000 मेंबर आहेत. वकील संघ, पक्षकार, नातेवाईक यांच्या मदतीने आम्ही आपल्या विजयात खारीचा वाटा उचलू असा विश्वास दिला. सत्काराला उत्तर देताना महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे म्हणाले, माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल आपले आभार मानतो. जिथे माझी आवश्यकता आहे तिथे मी नक्कीच उभा राहीन अशी त्यांनी ग्वाही दिली. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख त्र्यंबक तुपे यांनी राजूभाऊ शिंदे हा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, तो आपल्यातला माणूस आहे. ही लढाई धनशक्ती विरोधात जनशक्तीची आहे. या लढाईत आपण आम्हाला मतदान रूपी मदत करून येत्या 20 तारखेला मशाल चिन्हावर मतदान करा आणि राजू शिंदे यांना मताधिक्याने निवडून द्या असे आवाहन करण्यात आले. यावेळी जिल्हा वकील संघाचे उपाध्यक्ष advocate Suvarna Dongaonkar, advocate Sunil Padul, advocate Karan Gaikwad, advocate Rahul Bhagat, advocate Dhanesh Gawali, advocate Kailas Jadhav, advocate Rahul Jamdade, advocate Supriya Kangare, advocate Sandeep Kolhe, advocate Ashish Kolte, advocate Shahrukh Khan, advocate Yogesh Suradkar, advocate Sudhir Telgote, advocate Mamata Zalte आदींसह विधी तज्ज्ञांची उपस्थिती होती.